नमस्कार. कवितेचे नाव धरणी ती माय कोपली का, फ मु शिंदे, जन्म एकोणीसशे अठ्ठेचाळीस. भूकंपाची गाणी या काव्यसंग्रहातनं ही कविता घेतली आहे. तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मराठवाड्यातील किल्लारी या खेड्यांमध्ये झालेल्या भूकंपामुळे वर्णन केलेली ही कविता. जीव जनावरा देत आली ठाय, धरणी ती माय कोपली का. स्वप्न पहाटेचे खरेच होणारे, घरातले सारे गोड स्वप्नी. पाहता पाहता दृष्टी गेली पार, सकाळी अंधार अनंताचा. दुष्ट कसा होतो अनंतही अंती, गेले त्याची शांती आता कशी. मातीला जे होते दगड धरून, त्यांचेही भरून आले मन. परास्त होऊन आणि कोसळले, अश्रू ओघळले अखेरचे. मातीचे पाईक मातीखाली मेले, असे कसे गेले कष्टवंत. खेड्याचे या कसे भाग्य असे खोटे, सूर्यास्त पहाटे पाहण्याचे. कोणती अशी ही धरतीची माया, काळीकुट्ट छाया मरणाची. गेले त्यांना आता कुणी कसे गावे, पुन्हा उगवावे जोमदार, पुन्हा उगवावे जोमदार. धन्यवाद.